नमस्कार, सर्वांचं स्वागत. आज आपण मेडिटेशन करूया, लगेचच सुरुवात करूया, त्यामुळे तयार राहा. आणि हे मेडिटेशन आहे शरीराचा ऑक्सिजन पुरवठा वाढवण्यासाठी. मेडिटेशनपेक्षा ह्याला योगिक ब्रीदिंग टेक्निक किंवा श्वसन प्रक्रिया असं आपण म्हणूया. आणि या श्वसन प्रक्रियेमुळे आपल्या शरीराला मिळणारी ऊर्जा, ऑक्सिजन हा बऱ्याच प्रमाणात आपण वाढवू शकू. सुरू करूया. सर्वप्रथम टेक्निक समजून घ्या आणि मग सुरू करा. आरामात बसा, पाठीचा कणा ताठ, मान सरळ. श्वास घेताना छाती आणि पोटामध्ये श्वास भरायचा आहे. छाती आणि पोट फुगवून दीर्घ श्वसन करायचं आहे. अशा प्रकारे श्वास भरल्यानंतर श्वास हा होल्ड करायचा आहे आणि आपल्या पूर्ण क्षमतेप्रमाणे होल्ड करायचा आहे. होल्ड करून आतमध्ये काय घडतं आहे, सुरुवातीला होल्ड करणं सोपं आहे, मग हळूहळू ते अवघड होत जाईल आणि मग एका वेळेला आपोआप नाक आपण सोडून देऊ आणि श्वास बाहेर, श्वास बाहेर जाताना पूर्ण एक्झेल, अशा प्रकारे पूर्ण हवा छाती आणि पोटातून काढून टाका. एक गोष्ट लक्षात घ्या, आपापल्या क्षमतेप्रमाणे श्वास आत घ्या. एवढा जास्त भरू नका की ठसका लागेल, खोकला येईल, पण नेहमीपेक्षा जास्त भरा, वाजवीपेक्षा जास्त भरा, क्षमतेनुसार भरा. आणि मग होल्ड करताना सुद्धा जास्तीत जास्त नॉर्मली 30-40 सेकंद आपण सहज होल्ड करू शकू. तेव्हा इथे लक्षात घ्यायचं आहे की श्वास होल्ड केल्यावर आकडे मोजण्यापेक्षा जर हृदयाची सुंदर स्पंदन जाणवत असतील तर तीच आपण मोजू शकतो. एका सेकंदाला एक हृदयाचं स्पंदन, याप्रमाणे 30-40 स्पंदन आपण होल्ड करू शकू. तेव्हा सुरू करा आणि करत असताना सोबत माझी कॉमेंट्री सुद्धा ऐका. श्वास भरायचा, छाती आणि पोटामध्ये, आणि मग तो होल्ड करायचा. नाक दाबून होल्ड करू शकता किंवा नुसतंच होल्ड करू शकता. आणि होल्ड केल्यावरती मनाचं लक्ष आपोआप विचारांमधून बाहेर येतं आणि ते आपल्या हृदयाच्या धडधडीवर फोकस करा आणि हृदयाची धडधड जाणवू दे, ती काउंट करा. अशा प्रकारे जेवढं शक्य आहे आतमध्ये कसा अनुभव होतो आहे. सुरुवातीला 10-12 सेकंद होल्ड करणं सोपं, मग थोडं थोडं अवघड होऊ लागलं आणि त्यानंतर आपण श्वास सोडून दिला. सोडताना पूर्णतः तो काढून टाकायचा आहे. मग 3-4 नॉर्मल श्वास घ्या, थोडा दम घ्या आणि मग पुन्हा एकदा श्वास आतमध्ये भरून तो होल्ड करा. तेव्हा ही एक सोपी टेक्निक आहे, सर्वांना जमेल. सर्दी, दमा, अस्थमा असल्यास, नाक चोक असल्यास करू नये किंवा खूप कमी वेळ करावं. एक गोष्ट लक्षात घ्या, योगिक श्वसन, प्राणायाम, एक्सरसाइज, मेडिटेशन या सर्व गोष्टींमध्ये सहजता असायला हवी, आराम असायला हवा. तेव्हा तुम्ही कंटिन्यू करा, सोबत माझी कॉमेंट्री ऐका. आज जाणूया की ही जी सोपी पद्धत आहे, अशा प्रकारे श्वास भरून होल्ड केल्याने आपल्या शरीराचा ऑक्सिजन पुरवठा कसा काय बरं वाढेल, ती गोष्ट समजून घेऊ. त्यासाठी थोडंसं सायन्स, आणि ते म्हणजे आपल्या लंग्सच्या वेगवेगळ्या कॅपॅसिटीज, फुफ्फुसाच्या क्षमता कुठल्या बरं आहेत त्या क्षमता. तर सगळ्यात पहिले लक्षात घ्या, आपल्या फुफ्फुसाचे दोन भाग आहेत, डावीकडे आणि उजवीकडे. डावीकडे हार्टला स्पेस मिळावी यासाठी प्रकृतीने फुफ्फुसाला दोनच कप्पे ठेवलेले आहेत. डावीकडचा आकार थोडा छोटा आहे आणि उजवीकडे 3 कप्पे आहेत. अशा प्रकारे 5 कंपार्टमेंटनी आपलं फुफ्फुस बनलेलं आहे. आणि या फुफ्फुसामध्ये लाखो एअर बॅग्स, एल्व्हिओली अशा प्रकारे प्रकृतीने आपल्याला दिलेल्या आहेत. जेव्हा आपण श्वास आतमध्ये घेतो तेव्हा या लाखो एअर बॅग्स, एअर सॅक्स म्हणा हवं तर बारीक बारीक छोट्या छोट्या मायन्यूट अल्व्हिओलीज या भरल्या जातात. प्रत्येक कोशिका ही हवेनी भरते आणि तिथे होतं एक्सटर्नल रेस्पिरेशन, म्हणजे बाह्य श्वसन. बाह्य श्वसन म्हणजे फुफ्फुसातून रक्ताला ऑक्सिजन दिला जातो आणि रक्तातनी वाहून आणलेला कार्बन डायऑक्साइड हा फुफ्फुसामध्ये घेतला जातो आणि तो उश्वासाद्वारे बाहेर सोडला जातो. पुन्हा आपण श्वास घेतो, बाहेरील ऑक्सिजन या अल्व्हिओलीज पर्यंत जातो, एअर सॅक्स पर्यंत जातो आणि या त्या रक्ताला दान करतात ऑक्सिजन आणि रक्तातील कार्बन डायऑक्साइड शोषून घेतात. अशा प्रकारे जे फुफ्फुस आणि रक्त याच्यामधलं जे एक्सचेंज आहे, ऑक्सिजन देणे आणि कार्बन डायऑक्साइड घेणे, याला म्हणतात बाह्य श्वसन, एक्सटर्नल ब्रीदिंग. तुमचं योगिक श्वसन सुरू राहू द्या. संपूर्ण लक्ष श्वासाकडे, किती वेळा होल्ड केलं आणि किती हार्टबीट्स काउंट झाले तुमच्या लक्षात येईल. श्वास रोखलेला असताना प्रत्येक हार्टबीट काउंट करणं सोपं आहे. बघा या हृदयाची किमया. आपण जन्मल्या आधीपासून हे हृदय सुरू झालेलं आहे आणि म्हणून गर्भवती स्त्रियांना म्हणतात दोन हृदयाचा मनुष्य. आपण जेव्हा आईच्या उदरामध्ये होतो, 8 आठवडे आपलं वय होतं, त्या वेळेला सर्वात प्रथम हृदयानी धडधडणं सुरू केलं आणि संपूर्ण जीवनभर हे हृदय धडधडत राहील. त्यामुळे सुंदर स्पंदन, जेव्हा आपण श्वास रोखतो ही स्पंदन व्हिजिबल होतात. तिथेच पूर्ण लक्ष द्या कशा प्रकारे ब्रीदिंग चालतं, त्याचे वेगवेगळे प्रकार, हे सायन्स सुद्धा कानावर पडू दे, पण पूर्ण लक्ष सध्याच्या वर्तमान क्षणाकडे की हे श्वसन कसं चालू आहे.
आता समजूया इंटरनल ब्रीदिंग. तेव्हा रक्त हा ऑक्सिजन, आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन आहे, सर्वांना हा शब्द ऐकून माहिती आहे. या हिमोग्लोबिनद्वारे हे रक्त ऑक्सिजनला घेऊन जातं पेशी पेशींकडे. शरीरात सर्वत्र या रक्तवाहिन्या पसरलेल्या आहेत, अगदी नखापर्यंत, केसापर्यंत, अशा सर्व ठिकाणी रक्त हा ऑक्सिजन वाहून नेतं आणि तिथे तो ऑक्सिजन पेशीला दिला जातो. आणि पेशी थकलेली आहे, तिचं काम करून झालेलं आहे, तिच्यातील हा कार्बन डायऑक्साईड रक्तामध्ये शोषला जातो. तेव्हा रक्त आणि पेशी जे अवयवांमध्ये रेस्पिरेशन घडतं, ऑक्सिजन देणे आणि कार्बन डायऑक्साईड घेणे, ही जी क्रिया आहे ना, त्याला म्हणतात इंटरनल रेस्पिरेशन, म्हणजे अंतःश्वसन. आता हा ऑक्सिजन प्राणवायू आपल्या पेशी पेशीपर्यंत मुरला आणि त्यांनी त्या पेशीला शक्ती दिली की चल पुन्हा एकदा कार्य कर, मग पुन्हा श्वास, मग पुन्हा कार्य. अशा प्रकारे अहोरात्र एक्सटर्नल ब्रीदिंग, इंटरनल ब्रीदिंग हे सुरूच आहे. श्वसन सुरू आहे ना, योगिक श्वसन, श्वास घेणे, जास्तीत जास्त घेणे, मग तो होल्ड करणे पूर्ण क्षमतेनुसार 30, 40, 50 सेकंद. या प्रकारे जर रोज अभ्यास करत राहिलात तर कालांतराने 1-2 महिन्यामध्ये जवळजवळ एका मिनिटापेक्षा जास्त 1.25 मिनिटापर्यंत होल्ड करू शकू. आणि त्यामुळे जे योगी आहेत, जे वर्षानुवर्ष या प्रकारे अभ्यास करतात, ते तर कितीतरी वेळ अशा प्रकारे श्वास रोखून धरू शकतात. त्यामुळे आपापल्या कॅपॅसिटी प्रमाणे हळूहळू करा. जेव्हा आपण नॉर्मल श्वसन करतो, जसं की झोपेत इतर कार्य करत असताना ज्या वेळेला श्वास येतो आणि जातो याचं आपल्याला भान सुद्धा नसतं, त्याला म्हणतात नॉर्मल श्वसन. आणि ते जे चालू आहे असं समजा की आपल्या फुफ्फुसाची एकूण क्षमता ही 5.5 ते 6 लिटर वायूची आहे. त्यापैकी नॉर्मल श्वसनामध्ये फक्त अर्धा लिटर वायू घेतला जातो आणि सोडला जातो. म्हणजे किती कमी, जवळजवळ फक्त 10% आपण लंग्स भरतो. ठीक आहे, त्याला म्हणूया नॉर्मल कॅपॅसिटी. आता जे आपण पूर्णतः हवा भरतो आहे ती आहे इन्स्पायरेटरी कॅपॅसिटी, म्हणजे पूर्ण श्वसन कॅपॅसिटी. ही आहे जवळजवळ 2.5 लिटर. आणि जेव्हा आपण पूर्ण श्वास काढून टाकतो, संपूर्णतः पोट फुफ्फुस रिकामी करतो, त्या क्षमतेला म्हणतात एक्सपायरेटरी कॅपॅसिटी, म्हणजे उश्वसन कॅपॅसिटी. सर्व हवा काढून टाकली, ती सुद्धा जवळजवळ 1.5 लिटर आहे. आणि या दोन्ही कॅपॅसिटीज करून झाल्या म्हणजे की पूर्ण उश्वास सोडून झाल्यानंतर सुद्धा काही हवा शिल्लक राहते. त्या ज्या एअर सेल्स आहेत त्या काही चिकटत नाहीत, त्यामध्ये थोडी थोडी हवा शिल्लक राहते. श्वसन मार्गामध्ये थोडी थोडी हवा शिल्लक राहते. ही जी शिल्लक राहिलेली हवा आहे त्याला म्हणतात रेसिड्युअल कॅपॅसिटी. अशा प्रकारे normal capacity, inspiratory capacity, expiratory capacity आणि रेसिड्युअल कॅपॅसिटी सर्व मिळून आपली ही श्वसन संस्था बनलेली आहे आणि ही 6 लिटरची क्षमता आहे. तेव्हा आता आपण जे श्वसन करतो आहे पूर्णतः श्वास भरणे, त्यामध्ये असं होतं, बऱ्याचशा एअर बॅग्स जेव्हा आपण नॉर्मल श्वसन करतो, अर्धा लिटरच हवा भरतो आणि सोडतो, त्यावेळेला सगळ्या एअर बॅग्स कशा बरं फुगतील, कशी बरं त्यांची कॅपॅसिटी टच होईल, कसा बरं त्यांना व्यायाम मिळेल, शक्यच नाही. आणि त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की बऱ्याचशा एअर बॅग्स या त्यावेळेला कामच करत नाहीत. पण आता जे आपण श्वसन करतो आहे, पूर्ण हवा भरून ती जास्तीत जास्त वेळ होल्ड करणे, यामध्ये सर्व अल्व्हिओलीज या भरल्या जातात, सर्वांना काम मिळतं आणि जे जे अवयव काम करतील ते ते अवयव मजबूत होतील. या नियमानुसार आपण ही गोष्ट ऐकलेली आहे की फार वर्षांपूर्वी मनुष्याला शेपूट होतं, पण हळूहळू शेपटीचं काम बंद झालं आणि कालांतराने ते शेपूट निघून गेलं. बरोबर आहे ना? तेव्हा ह्याच प्रमाणे आपल्याला या श्वसन संस्थेला व्यायाम द्यायला हवा. संपूर्णतः श्वसन संस्था ही कार्यरत करायला हवी आणि त्याच्यासाठी या प्रकारे हवा भरणे आणि ती होल्ड करणे आणि त्यानंतर संपूर्णतः ती हवा काढून टाकणे, ह्या प्रकारे आपल्या सर्व एअर सॅक्स या कार्य करू लागतील आणि याचा फायदा असा होईल की आपली ऑक्सिजन ग्रहण करण्याची क्षमता ही वाढेल. फारच छान, फार सुंदर. तेव्हा एवढ्या वेळामध्ये आपण जवळजवळ 10 तरी श्वास या पद्धतीने घेतले असावेत. हा श्वसनाचा अभ्यास रोज करत राहा, याचा भरपूर फायदा आहे. ओव्हरऑल लंग्सची कॅपॅसिटी वाढेल, ऑक्सिजन ग्रहण करण्याची कॅपॅसिटी वाढेल, शरीरातील ऊर्जा वाढेल, दिवसभर उत्साह राहील, आपली कामं आपण झपाट्याने उत्साहाने करू लागू, आळस कमी होईल, रक्तशुद्धी वाढेल. या प्रकारे सर्व फायदे आहेत. तेव्हा जेव्हा वेळ मिळेल दिवसभरामध्ये कमीत कमी 3 ते 5 मिनिटं या प्रकारे, असं समजा एका मिनिटाचा एक श्वास 40-50 सेकंद आपण जर रोखू शकत असू, 40-50 हार्टबीट्स आपण पाहू शकत असू प्रत्येक वेळेला श्वास रोखल्यावर, तर अशा प्रकारे 3 ते 5 श्वास जर आपण घेतले तर फार छान व्यायाम होईल. कधीही फावल्या वेळात करत राहा, थोडंसं जागरूकतेने करा, क्षमतेनुसार करा. पण बसल्या बसल्या टीव्ही पाहता सुद्धा एक खेळाचा प्रकार म्हणून सुद्धा अशा प्रकारे व्यायाम करायला हरकत नाही. यामध्ये आपल्याच फुफ्फुसांची क्षमता वाढेल. तेव्हा हाच होता आजचा अभ्यास. धन्यवाद. Thank you very much.